नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मंडळी नमस्कार, मी CHANDRAKANT JOSHI. Narmada parikrama या विषयात यापूर्वी मी चितळे मैयांचा आश्रम आणि उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा असे दोन व्हिडिओ प्रस्तुत केलेले आहेत. पूर्ण नर्मदा परिक्रमा करायची हे माझ्या कायम डोक्यात आहे, म्हणून त्यानिमित्तानं जे जे काही विचार येतील तशी तशी कृती करत राहायचं असं मी ठरवलं आहे. असा सहज विचार करताना असं लक्षात आलं की साधारण तीन ते चार महिन्यात नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांची संख्या खूप आहे. त्या मानानं एक ते दीड वर्ष किंवा तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस अशी परिक्रमा करणाऱ्यांची संख्या कमी असावी असं माझं मत आहे. तरी पण चातुर्मासामध्ये परिक्रमेतील चालणं बंद असल्यानं एखाद्या आश्रमात राहायची वेळ आली तर हे परिक्रमावासी हा चार महिन्यांचा काळ कसा व्यतीत करतात, त्याची दिन त्यांची दिनचर्या कशी असते, अशा अनेक शंका माझ्या मनामध्ये येऊन गेल्या. मग त्या दिशेनं वेगवेगळ्या आश्रमांना विचारणा करायला मी सुरुवात केली. मुंबईपासून जवळच म्हणजे गुजरातमध्ये मैयाच्या किनारी बरेच काही आश्रम आहेत, म्हणून दोन तीन आश्रमांना फोन केले, पण असं चातुर्मासामध्ये आमच्याकडे कोणी राहत नाही असं त्यांनी सांगितलं. मग शेवटी श्री स्वामी रामानंद संत आश्रम यांना मी फोन केला आणि विचारलं की आपल्या आश्रमामध्ये चातुर्मासासाठी परिक्रमावासी थांबले आहेत का? तर ते म्हणाले हो, थांबलेले आहेत. लगेच माझा पुढचा प्रश्न होता की मला परिक्रमावासींची चातुर्मासातील दिनचर्या कशी असते हे जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी आपल्या आश्रमात येऊ इच्छितो, तर मी येऊ का? त्याने सांगितलं की ठीक आहे, आपण येऊ शकता. आणि त्यांनी फोन खाली ठेवून दिला. मला आनंद झाला, पण तिकडनं कोण बोललं आहे त्यांचं नाव वगैरे काही त्यांनी मला सांगितलं नाही. श्री स्वामी रामानंद संत आश्रम हा नर्मदा जिल्ह्यातील राजपिपला तालुका येथील गुवार या गावामध्ये आहे. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करताना याच आश्रमावरून आपण पुढे जात असतो. एका बाजूला सीताराम आश्रम आणि एका बाजूला रामानंद आश्रम.
आम्ही एप्रिल दोन हजार पंचवीसला जी उत्तर वाहिनी परिक्रमा केली त्यावेळेला सीताराम आश्रममध्ये गेलो आणि पुढे मार्गक्रमणा करत पुढे निघून गेलो. त्यावेळेला हा रामानंद आश्रम पाहायचा राहिला होता, तर तीसुद्धा एक खंत माझ्या मनात होती. म्हणून म्हटलं चला आता हा रामानंद आश्रमसुद्धा आपला यावेळेला पाहून होईल. ताबडतोब मी लगेच एकतानगरचं बुकिंग केलं आणि सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी एकतानगरला पोहोचलो. एकतानगरला उतरल्यावर मी गरुडेश्वरहून वावडी चौकडी या ठिकाणी गेलो आणि तिथून आतमध्ये साधारण चौदा किलोमीटरवर हा रामानंद आश्रम आहे. तिथे जेव्हा उतरलो तेव्हा सकाळचे साडेआठ वाजले होते आणि आत जाणारी बस साधारण दहा नंतर येणार होती. मग मी असा विचार केला की एवढा दीड तास इथं बसून काय करायचं, तर मग आपण चालायला सुरुवात करूया. मग सॅक उचलली, पाठीमागे लावली आणि चालायला सुरुवात केली. साधारण सात माझ्या सॅकचं जे वजन आहे ते सहा सात किलो एवढं असेल. परिक्रमावासी जे बरोबर घेतात त्याचं वजन मात्र बारा ते पंधरा किलो असतं. मी मैय्यांच्या आश्रमात जेव्हा गेलो होतो तेव्हा ते बघितलं होतं. तर आता चालताना एक दोन किलोमीटरवर आल्यानंतर पाठीमागून एक मोटरसायकलवाला आला. तो म्हणाला की काका तुम्हाला कुठं जायचं आहे? मी म्हटलं बाबा मला रामानंद आश्रमात जायचं आहे. तो म्हणाला एवढं लांब काय मी तुम्हाला नेता येणार नाही मला, पण इथं जवळच माझं एक दोन किलोमीटरवर ऑफिस आहे, तिथपर्यंत मला नेतो. म्हटलं ठीक आहे. मग पुढे गेल्यानंतर परत माझं चालणं सुरू झालं. बाईकस्वार म्हणाला होता की जर कोणी पाठीमागून आला तर त्याला तुम्ही हात दाखवू शकता आणि विनंती करू शकता, पण असा कोणीही एकटा बाईक बाईकस्वार पाठीमागून येत नव्हता. माझं चालणं मात्र सुरू होतं. माझ्या मनात असा विचार आला की नाहीतरी आपण नर्मदा परिक्रमेला जाणार आहोतच, तर चालण्याची रंगीत तालीम आपण का करू नये? म्हणून त्या दृष्टीने विचार करत मी म्हटलं की जरी आत्ता कोणी पाठीमागून बाईकस्वार आला तरी त्याच्याबरोबर जायचं नाही आणि शेवटपर्यंत चालतच जायचं. चालताना मात्र ऊन होतं बरं का, आणि जरी पाऊस नव्हता तरी मधून मधून जे ऊन येत होतं ते खूपच तापदायक होतं. पण टोपी नेलेली नव्हती. मग रु रुमाल काढला आणि डोल डोक्याला बांधला. पण एक नियम मात्र मी लगेचच घालून घेतला की नर्मदा परिक्रमेला जाताना डोक्यावर टोपी असलीच पाहिजे.
मग पुढे चालत जाताना दोन्ही बाजूला केळीच्या बागा, पपईच्या बागा असं पाहत पाहत पुढे कापसाची लागवड दिसली. कापसाची बोंडं आलेली होती. हळूहळू पाहत पुढे जात होतो जात होतो आणि खूप छान वाटत होतं. नंतर सहा एक किलोमीटर गेल्यानंतर तिथे रणछोडराय मंदिर एक किलोमीटर अशी मला पाटी दिसली आणि त्याच वेळेला उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेची मला आठवण झाली. मी म्हटलं चला, हा रस्ता त्या परिक्रमेच्या रस्त्यालाच मिळणार आहे. त्यामुळे उत्तर वाहिनीच्या वेळेला जे आपण काही पहाटेच्या वेळेला ठीकसं पाहिलेले नव्हते, आश्रम पाहिलेले नव्हते, मंदिरं नीट पाहिलेली नव्हती, ते आत्ता परत आपल्याला पाहायला मिळतील. मग पुढे रणछोडराय मंदिराच्या जवळ आलो, दर्शन घेतलं. पुढे रिद्धिसिद्धी मातेचंही दर्शन घेतलं आणि चालत चालत धनेश्वर महादेव मंदिर आणि नंतर तपोवन आश्रम आला. त्या ठिकाणी सुद्धा नर्मदा गह्य मैयाचा घाट, त्या ठिकाणी सुद्धा नर्मदा मैयाचा घाट पाहायचा राहिलेला होता. आतमध्ये आश्रमामध्ये गेलो, सर्व नीट पाहिलं, फोटो काढले, परत बाहेर आलो. मग तसंच पुढे तपोवन आश्रमापासून दीड एक किलोमीटरवरती रामानंद आश्रम आहे आणि असं मजल दर मजल करत मी सकाळी साडे अकरा वाजता संत श्री रामानंद आश्रममध्ये पोहोचलो. आणि तिथे गेल्यानंतर व्यवस्थापिका श्रीमती अमृता दिदी यांना माझी ओळख सांगितली आणि म्हटलं की काही दिवसापूर्वी मी फोन केला होता, पण कोणी घेतला होता मला माहिती नाही. त्या म्हणाल्या तो मीच फोन घेतलेला होता, पण आता बारा वाजायला आलेले आहेत, भोजनाची वेळ संपत येईल, त्या तुम्ही आणि आज एकादशी आहे, फराळ तर लगेच खायला घ्या, प्रथम फराळ करून घ्या आणि मग बाकीचं काय असेल ते आपण बोलू. मग त्याप्रमाणे मी लगेच फ्रेश होऊन प्रसाद घेतला. ते झाल्यानंतर मग इकडे तिकडे फिरायला सुरुवात केली आणि परिक्रमावासी कुठं दिसतायत का ते पाहत होतो. तर या रामानंद आश्रममध्ये अनेक संत महंत येऊन राहिलेले आहेत, त्यांची साधना पण सुरू असते. तसेच साधारण बारा ते पंधरापर्यंत परिक्रमावासी चतुर्मासासाठी इथे थांबलेत अशी मला प्राथमिक माहिती मिळाली. मग त्यातला एक मला परिक्रमावासी भेटला, त्याच्याशी थोड्या गप्पा मारल्या आणि त्याला माझा उद्देश सांगितला. त्यांनी सांगितलं की परिक्रमावासी आत्ता आपापल्या साधनेमध्ये तरी आहेत किंवा आश्रमाच्या कामामध्ये आहेत, तर थोड्या वेळानं मी तुमची गाठ घालून देतो आणि नंतर तुम्हाला काय विचारायचं असेल ते बोलायचं असेल ते तुम्ही बोला. मी म्हटलं ठीक आहे. आता मी जरा ह्या रामानंद आश्रमाबद्दल आपल्याला थोडीशी माहिती देतो. खूपच भव्य आणि नीटनेटका असा हा श्री स्वामी रामानंद संत आश्रम आहे. अत्यंत शांत रमणीय वातावरण आणि प्रामुख्याने नजरेत भरणारी स्वच्छता. येथे भव्य असं राम मंदिर आहे आणि त्या मंदिराचा हा मोठा हॉल पहा.
येथे परिक्रमावासी तसेच साधू संत साधना करताना आपल्याला दिसतात. मंदिराच्या पुढे हे कमळाचं तळं आहे आणि त्यातला जो हा मधला कमळाच्या आकाराचा दगड आहे तो खास रामेश्वरमधून आणलेला आहे आणि तो पाण्यामध्ये बुडत नाही, तरंगत राहतो, हे याचं वैशिष्ट्य आहे. ही समोरच असलेली यज्ञशाळा, यावरून आपल्याला येथे मोठे मोठे यज्ञ होत असणार हे दिसून येतं. मैयावर स्नानाला जाण्यासाठी हे दोन वेगवेगळे घाट बांधलेले आहेत, पण सध्या त्यातला एकच घाट वापरात येताना दिसतो. मैयाच्या किनाऱ्यावर उतरल्यावर पहिल्याच पायरीवर आपल्याला असंख्य मासे येताना दिसतात. आपण स्नान करताना सुद्धा हे मासे या पायरीवर येतात, तसंच आपल्या हातापायापासून ते चिकटून इकडून तिकडे असतात जातात, हे मी प्रत्यक्ष अनुभवलं आहे. येथील प्रवाह छान वाहता आहे आणि आतमध्ये पाण्याला चांगलीच ओढ आहे. काठावर काही अंतरावर साधारणपणे छातीपर्यंत किंवा कमरे इतक्या पाण्यापर्यंत पायऱ्या बांधलेल्या आहेत. पुढे सुद्धा असू शकतील, पण मी काय त्या बघितले नाही. पाणी अतिशय स्वच्छ असल्यामुळे स्नानाचा आनंद मिळतो. स्नान करून वरती आल्यानंतर येथे जवळ नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे. येथे बरोबर आणलेलं नर्मदा जल अभिषेकासाठी उपयोग करतात. आजूबाजूला पारिजातक, जाई अशा सुवासिक फुलांची तसेच अन्य फुलझाडे सुद्धा आहेत. हे वडाचे मोठमोठे वृक्ष आपल्याला दिसतात. त्या समोरच्या वृक्षाच्या पारंब्या केवढ्या तरी जाड झालेल्या आहेत, म्हणजे अत्यंत पुरातन असे वृक्ष असणार आहेत. आश्रमामध्ये दोन वेळचा चहा तसेच बालभोग आणि दोन वेळच्या भोजनाची उत्तम सोय आहे. कांदा लसूण विरहित पण अतिशय चवदार आणि सात्विक असं भोजन या आश्रमामध्ये मिळतं. विशेष म्हणजे आश्रमामध्ये हे ग्रंथालयसुद्धा आहे, म्हणजे आध्यात्मिक प्रगती करू इच्छिणाऱ्यांसाठी अभ्यासासाठी ही सोय केलेली आहे. आश्रमापासून पाच मिनिटांच्या अंतरावर आश्रमाची भव्य अशी गोशाळा आहे. तळमजला अधिक वरती दोन मजले अशा दोन इमारतीमध्ये गीर गायी पाळलेल्या आहेत. भरपूर दूध उपलब्ध असल्यामुळे दूध आणि ताक ह्याची रेलचेल असते. गायींना चाऱ्यासाठी ही वेगळी विशेष चाऱ्याची लागवड पण केली आहे. हे गोधन पाहिल्यानंतर हीच खरी श्रीमंती असं मनात आल्यावाचून राहत नाही. आश्रमाची ही नवीन बांधलेली एक इमारत आहे. यामध्ये महिला संत तसेच भक्तांसाठी राहण्याची सोय आहे. येथे परिक्रमावासियांना चातुर्मासात राहण्यासाठी या दोन बैठ्या इमारती बांधलेल्या आहेत.
येथे आश्रमामध्ये परिक्रमावासियांना खूप आदर मिळतो असं दिसून आलं. अर्थात चार महिने राहायचे म्हणजे थोडेफार आश्रमाचे काम करावे लागणारच आणि सर्व परिक्रमावासी ते साहजिकपणे मोठ्या आनंदाने करत असतात. अतिशय भव्य, दिव्य, स्वच्छ, सुंदर, शांत परिसर, सात्विक भोजन व्यवस्था आणि मैयाचा सहवास यामुळे अध्यात्म साधना करण्यासाठी मनाची एकाग्रता झाली नाही तरच नवल. म्हणून या ठिकाणी परिक्रमावासीच काय, अन्य कोणीही जरी आलं तरी त्याला तेथे राहावंसं वाटेल आणि ती व्यक्ती अध्यात्म मार्गात ओढली जाईल हे निश्चित. यानंतर मी मैयाच्या घाटावर गेलो. तिथे काही परिक्रमावासी आणि आणि अन्य साधुसंत स्नान करत होते. तेथे एक प्रयागराजहून आलेले परिक्रमावासी भेटले. साधारण सत्तर एक वर्षाचे होते. त्यांनी गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तीन वर्ष तीन महिने तेरा दिवसाची म्हणून परिक्रमा उचललेली आहे. त्यांनी सांगितलं की मैयाने जशी बुद्धी दिली त्याप्रमाणे मी तीन वर्षाची परिक्रमा उचललेली आहे. प्रत्येक ठिकाणी जायचं, साधना करायची आणि पुढे चालत राहायचं. त्यांच्या कडेला अजून एक बघा साधारण पस्तीशीचा तरुण परिक्रमावासी दिसतोय. तो मध्य प्रदेशातील होता. त्याने मात्र कॅमेऱ्यासमोर येऊन काही बोलण्याची नाखुशी दाखवली, पण त्याचीही दुसरी परिक्रमा आहे. मी त्यांना विचारलं की एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही कसं काय परिक्रमेत आलात? तर म्हणाला काही नाही, माझ्या घरात धार्मिक वातावरण आहे आणि ते संस्कार घेऊनच कदाचित मला अशी उपरती झाली असणार आहे, म्हणून लवकरच मी परिक्रमा करण्याचं ठरवलं. अर्थात ते मैयाच ठरवते, मी ठरवणारा कोण आहे, असंही तो पुढे म्हणाला. अजून एक दुसरा पंचवीशीचा हा तरुण बिहारमधून आलेला होता. तो म्हणाला, मी अगदी बाराव्या वर्षापासून अध्यात्म क्षेत्रात आलो आणि मी आनंदी आहे. ही त्याची तिसरी परिक्रमा आहे. आता हे अयोध्येचे राहणारे परिक्रमावासी आहेत. वय साधारण पंच्याहत्तर असेल. एक साधनेचा भाग म्हणून ते तासन तास नदीत उभे राहून अर्घ्य देत राहतात. मी संध्याकाळी साडेचार वाजता त्यांना मैया स्नान करताना अर्घ्य देताना पाहिलं होतं आणि परत तिथे सहा वाजता संध्याकाळी गेलो तरीसुद्धा ते नदीतच अर्घ्य देत राहिलेले होते. अशी एकेकाचीही काही साधना असते. आता हे परिक्रमावासी बघा, हे पंजाबचे आहेत. त्यांनी वय पस्तीस सांगितलं. अजूनपर्यंत पाच परिक्रमा झाल्या असं ते म्हणाले. पहिली परिक्रमा दोन हजार बारामध्ये केलेली होती. दोन चातुर्मास रामानंद आश्रमात झाले, तर दोन गुजरातमधील गोरा येथील हरे कृष्ण आश्रमात झाले.
आत्ताची परिक्रमा त्याने फेब्रुवारी पंचवीसमध्ये उचलली आहे. मी म्हटलं फेब्रुवारीमध्ये म्हणजे याचा अर्थ खूप उन्हाळा असणार, कसं काय जमलं तुम्हाला? ते म्हणाले परिक्रमा करायची म्हटल्यानंतर उन्हाळा वगैरे काही नाही, मैया सर्व काही सांभाळून घेते. आता मला जो सर्वात पहिल्यांदा भेटलेला तरुण होता तो हा तरुण आहे. त्याने मला इथली सर्व माहिती दिली आणि संपूर्ण गोशाळासुद्धा दाखवली. तो मध्य प्रदेशातील नरसिंगपूर जिल्ह्यातील बिलोनी गावचा आहे. अचानक मनात आलं म्हणून त्यानं मे दोन हजार पंचवीसमध्ये परिक्रमा उचलली. म्हणजे लक्षात घ्या, अतिशय कडक उन्हाळा असताना त्यांनी परिक्रमा उचलली. तर त्याचं जे मनोगत आहे ते आपण त्याच्याच शब्दात ऐकूया. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर जी, नर्मदे हर।
हाँ, आप कब से परिक्रमा उठाई है आपने?
वे मैंने बैसाख में उठाई थी उन्नीस तारीख को।
बैसाख में, यानी बड़ी धूप में?
बैसाख में बड़ी धूप, बहुत गर्मी में।
अच्छा अच्छा.
हाँ,
और आ, कितने साल में करना चाहते हो?
बस एक चतुर्मासा हो गया, अब ये फरवरी तक पूर्ण हो सकती है।
अच्छा, यानी इसके आगे यानी एक दो साल वगैरह ऐसा कुछ नहीं है?
हाँ, नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है।
अच्छा अच्छा.
एक चतुर्मासा हो गया ये गुबार में, गुजरात में, रामानंद आश्रम में।
हाँ, अच्छा अच्छा. हाँ,
बहुत अच्छा इधर की व्यवस्था, बहुत संतों की बहुत सेवा होती है और परिक्रमा वासियों की बहुत शानदार आश्रम है, बहुत आनंद है।
अच्छा. हाँ, और आप क्या क्या करते हैं? आपकी दिनचर्या कैसे रहती है?
मेरी दिनचर्या है जैसे सुबह चार बजे जागना, सुबह चार बजे जाग के अपने नित्य क्रिया से फ्री होके मैया की पूजा करना, भजन नियम करना, माला फेरना, ये रहता।
हाँ, अच्छा. हाँ, अच्छा.
फिर उसके बाद सुबह छः बजे से थोड़ी घंटे दो घंटे आश्रम की सेवा रहती है, सेवा देना, बस उसके बाद अपने बाल भोग करना, ये सब चलता रहता है दिनचर्या में।
हाँ हाँ.
भजन करो, आनंद करो।
अच्छा अच्छा. और सामूहिक प्रार्थना वगैरह होती है क्या?
आरती होती है भगवान की मंदिर में, ठाकुर जी जो सामूहिक जो होता है उस सुबह शाम आरती होती है।
आती है, हाँ. अच्छा. हाँ हाँ. अच्छा.
हाँ,
और आपको कैसा लगता है कि चार महीना इधर रहना है?
और बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा।
अच्छा, क्योंकि
जीवन का सारा सार इधर ही मिला मुझे।
अच्छा.
जीवन का जो सार है, मुझे लगता है कि मैंने बाकी के समय बर्बाद कर दिया।
हाँ हाँ. ओ <laughs> अच्छा अच्छा.
जी, इधर सारा सार, इधर जो जीवन में सार मिला, संतों के दर्शन हुए, संतों के भोजन हुए, संतों के साथ मतलब संतों के बनाए हुए भोजन करना भी, संतों के दर्शन, संतों की सेवा, जीवन का सार तो यही है ईमानदारी से हकीकत।
हाँ हाँ, बराबर. हाँ हाँ हाँ.
जी,
इसके आगे चलकर क्या करोगे?
मैया के तट पे ही रहना है, सेवा करनी है, संतों की सेवा करनी है, परिक्रमा वासियों के भोजन कराने हैं, क्योंकि मैं ज़्यादा बड़ा तो नहीं हूँ, मजदूर हूँ मैं तो, ज़मीन भूमि नहीं है, कुछ भी नहीं है।
अच्छा. हाँ. हाँ. अच्छा. अच्छा.
बाकी मजदूरी करके भी संतों की या परिक्रमा वासियों को भोजन ही कराना, ये प्राथमिकता रहेगी
अच्छा अच्छा.
आगे चल के।
बहुत बढ़िया.
जी.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
येथील अन्य परिक्रमावासींची दिनचर्या पण अशीच असते हे त्यांच्याशी बोलण्यातून जाणवलं. तो या आश्रमात इतका एकरूप झालेला दिसला की आश्रमातील झाडांना रंगकाम करण्याचं कामसुद्धा त्यानं सुरू केलेलं आहे. हे पोरबंदरचे राहणारे परिक्रमावासी आहेत. वय साधारण साठ वर्षे. बोलताना ते म्हणाले की नर्मदा परिक्रमा ही शक्यतो एक वर्षाची तरी करावी, अगदी तीन महिन्यांची करू नये. कारण परिक्रमेदरम्यान आपण अनेक जीवजंतूंना नकळतपणे दुखापत करतो, मारतो, विविध ठिकाणी आश्रमात जाऊन सेवा घेतो, अन्य अन्य व्यक्तींची सेवा घेतो, परंतु त्याचे परिमार्जन तसेच परतफेड तीन महिन्यात होऊ शकत नाही. उलट आपल्याला पाप लागण्याची शक्यता जास्त. म्हणून किमान एक वर्षाची तरी परिक्रमा परिक्रमा करावी. प्रत्येक आश्रमात थांबावं, थोडी थोडी सेवा द्यावी आणि शक्यतो मोबाईलचा वापर अगदी कमी करा. मैयाच्या चिंतनात राहा, त्याने तुमचा फायदा होईल असंही त्यानं सांगितलं. आता इथं थोडं मी विषयांतर करतोय. आश्रमामध्ये राजपिप्पलाहून श्री रतनभाई तडवी हे गृहस्थ आले होते. ते इथे अधूनमधून येतात असं ते म्हणाले. थोड्याशा वार्तालापानंतर त्यांनी काही पुस्तकं बाहेर काढली. त्यात श्रीमद भगवद्गीता आणि पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांचं उपासनेचं पुस्तक होतं. इतकंच नव्हे तर टिपण काढण्यासाठी कोरी वही आणि पेन देखील होतं. परिस्थितीने ते अत्यंत गरीब असावेत असे दिसले, पण त्यांचं हिंदू धर्म आणि अध्यात्मातील श्रद्धा पाहून मी स्तब्ध झालो. ते दररोज नित्य उपासना न चुकता करतात. गीतेमधील तत्त्वज्ञान हेच जीवनाचे सार असून भगवद्गीता शाळेमधून शिकवली जायला हवी असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर हा त्यांच्यातील बदल पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांच्यामुळे झाला हे मात्र ते सांगायला विसरले नाहीत. मला वाटतं वेगवेगळ्या आश्रमात भेटणाऱ्या अशा व्यक्ती आपल्या मार्गदर्शक ठरू शकतात.
मंडळी, यानंतर मी गरुडेश्वरला गेलो. तेथे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबेस्वामी महाराजांचं दर महाराजांचं दर्शन घेऊन मुंबईकडे जायचं असा माझा प्लॅन होता. गरुडेश्वरला सुद्धा परिक्रमावासी येतात, पण बहुधा चातुर्मासात राहायला नसतात. यावेळी मात्र मध्य प्रदेशचे हे पंच्याहत्तर वर्षांचे गृहस्थ येथे चातुर्मासासाठी राहिलेले आहेत. त्यांची सायंपूजा सुरू होती. मी त्यांची चौकशी केली. त्यांनी परिक्रमेचा कालावधी निश्चित असा ठेवलेला नाही आहे. पूर्ण होईल तेव्हा होईल असं ते म्हणाले. आणि संसारिक आता मला अडचणीवर काही नाहीत, मी संसारातून मुक्त झालेलो आहे, घरी तसं सगळ्यांना सांगितलेलं आहे. तेव्हा जेव्हा परिक्रमा पूर्ण व्हायची असेल त्यावेळेला होईल. मंडळी, परिक्रमावासी चातुर्मासात काय करतात याची मला उत्सुकता होती आणि ती या स्वामी रामानंद संत आश्रमाच्या भेटीतून पूर्ण झाली. यासाठी मी श्री स्वामी रामानंद संत आश्रम आणि व्यवस्थापकांचा खूप खूप आभारी आहे. मी आश्रमातील जवळजवळ प्रत्येक परिक्रमावासीची वेगळी वेगळी मुलाखत घेतली, पण सर्वांची मनोधारणा आणि दिनचर्या एकच दिसली. त्यातले मुद्दे असे आहेत: केवळ मैयाच्या इच्छेने आणि आशीर्वादाने परिक्रमा होत आहे. दोन, परिक्रमेदरम्यान तीच सर्व काही देते, तसेच अडचणींचेही निवारण करते. तीन, कोठेही असलं तरी सकाळी ब्राह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी चार साडेचारला उठायचं, त्रिकाळ उपासना करायची, आश्रमाचे जमेल ते काम करायचे आणि आनंदात राहायचे, हेच तत्व प्रत्येकाकडे दिसून येते. परिक्रमेनंतर सुद्धा मैयाच्या सान्निध्यात राहायला आणि परिक्रमावासींची सेवा करायला आवडेल असे सुद्धा बरेच जणांनी सांगितले. मलासुद्धा नर्मदा परिक्रमेचा योग लवकरच येवो ही मनोमन प्रार्थना करून मी मुंबईला परतलो. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा. कृपया कॉमेंट्स मात्र यूट्यूब कॉमेंट बॉक्समध्येच लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.